आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जळगाव जिल्हा शिवसेना शिंदे गटाच्या वतीने संपर्कपदी निवड झालेले सुनील चौधरी हे जळगाव जिल्हा दौऱ्यावर आले होते. संपर्क प्रमुख सुनील चौधरी यांनी आज जळगावातील अजिंठा शासकीय विश्रामगृहात लोकसभा मतदारसंघातील तालुक्यांमधील पदाधिकारी व कार्यकर्त्यांची आढावा बैठक घेतली. या बैठकीला मंत्री गुलाबराव पाटील, आमदार किशोर पाटील यांचीही याप्रसंगी उपस्थिती होती. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पदाधिकारी पदाधिकारी कार्यकर्त्यांनी प्रत्येक गावामध्ये बूथ वाढवणे तसेच सज तसेच सदस्य नोंदणीवर भर द्यावा, गावागावात शाखा स्थापन करावी व निवडणुकीसाठी कामाला लागावे. काही तक्रारी असतील तर या वैयक्तिक संपर्क करावा, अशा सूचना या बैठकीत संपर्क प्रमुख सुनील चौधरी यांनी उपस्थित पदाधिकारी व कार्यकर्त्यांना या प्रसंगी दिल्या आहेत. यावेळी स संपर्क प्रमुखांजवळ पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी काही अडचणी व समस्या सुद्धा मांडल्या, त्या सोडवण्याचं आश्वासन सुद्धा यावेळी संपर्क प्रमुख यांनी दिले. जिल्हा महिला आघाडी, युवा सेनेचे शिंदे गटाचे कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांची या प्रसंगी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थिती होती. या संदर्भात शिवसेना शिंदे गटाचे संपर्क प्रमुख सुनील चौधरी नेमकं काय बोलले ते जाणून घेऊयात.
काही आमच्या पदाधिकाऱ्यांना, त्याचबरोबर काही आमच्या कार्यकर्त्यांना आणि युवा सेना, महिला आघाडी यांना काही पक्षासंदर्भातल्या पक्ष वाढीकरणाकरता निवडणुकीसंदर्भामध्ये ज्या ज्या आवश्यक सूचना आहेत त्या दिल्या गेलेल्या आहेत.
जिल्ह्यातील जळगाव लोकसभा मतदारसंघाची मागणी केलेली आहे का तुमच्या महायुतीत?
पूर्ण महाराष्ट्रामध्ये जळगाव लोकसभा मतदारसंघ हा सध्या चर्चेत आहे. आमच्या मुख्यमंत्री महोदयांचं या जळगाव मतदारसंघावरती लोकसभेत मोठा लक्ष आहे आता. त्यानुसार इथली परिस्थिती बघता जसं पूर्वी नुसता लोकसभेचे उमेदवार यायचे आणि दिले जायचे तसं न होता या शहरातनं मागणी होते, उमेदवारांची मागणी होते, कार्यकर्त्यांची मागणी होते, पालकमंत्री दुजोरा देत आहेत. त्यामुळे आम्ही सुद्धा इथलं वातावरण बघून मुख्यमंत्री सांगणार की आम्हाला की हा मतदारसंघ शिवसेनेकडे घ्यावा अशी सुद्धा आम्ही मागणी मुख्यमंत्र्यांकडे धरणार आहोत.
नाही, पण असं एक जनरली.
दौऱ्यावर आहात, काय नेमका आढावा घेतला आहे, काय नेमकं संघटनात्मक फेरबदल आहेत?
आदरणीय मुख्यमंत्री महोदय एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशानुसार आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनानुसार इकडे आज आम्ही आढावा बैठक संपन्न केलेली आहे. पालकमंत्री महोदय गुलाबराव पाटीलजी, किशोरआप्पा, सर्व जिल्हाप्रमुख इथे उपस्थित आहेत. आम्ही जो आढावा घेतला आणि अहवाल मागवला आम्ही, त्यामध्ये आम्हाला दिसतं की आमची ताकद इथे मोठ्या प्रमाणात आहे. चार चार पाच पाच आमदार आमचे आहेत, पालकमंत्री आमचे आहेत, जास्तीत जास्त नगरसेवक आमचे आहेत, जिल्हा परिषदचे सदस्य आमचे आहेत. मतदारांची संख्या, त्यांचा कल आमच्याकडे जास्त दिसतोय. त्यामुळे इथलं वातावरण आम्हाला लोकसभेसाठी पूरक आणि आम्हाला अतिशय चांगलं असं वातावरण आम्हाला दिसतं.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.